नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आज परत एकदा आपली आठवण आली म्हणून व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर हजर. कशी आहात मंडळी? आबद, मजेत, सुखात, समाधानी, सुखी समाधानी आहात ना? राईट, काय हरकत नाही. मित्रांनो, तुमच्या समोर आज हा नवीन व्हिडिओ घेऊन आलो. घरगुती, कौटुंबिक, सगळ्या जणांना पाहावा, सगळ्याच्या कामी येईल असा व्हिडिओ आज घेऊन आलो तुमच्या समोर. म्हाताऱ्या माणसांना आवर्जून पाहावा, कारण म्हाताऱ्या माणसानं पाहिला तर कमीत कमी त्याचे डोळे तरी उघडतील. म्हाताऱ्या माणसासारखा, म्हाताऱ्या माणसाला साजन असा व्हिडिओ आणलेला आहे. मुलासाठी पण आहे, ज्याचे लग्न झालेत किंवा ज्याचे लग्न होणार आहेत आशासाठी आवर्जून हा व्हिडिओ घेऊन आलोय. लग्नाच्या मुलीसाठी आहे, लग्नाच्या पोरासाठी आहे आणि त्या लग्नाच्या नवरदेव नवरीच्या बापासाठी आणि माईसाठी आहे आजचा हा व्हिडिओ. एकदम पॉवरफुल होणार आहे हा व्हिडिओ, फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला ना तर भरपूर तुम्हाला थोडं का होईना पण याच्यातून ज्ञान भेटणार आहे, माहिती भेटणार आहे आणि कामाचं भेटणार आहे. ह्या व्हिडिओ तुम्ही फक्त पहा, तुम्हाला खरंच समजेल की हा व्हिडिओ कामाचा आहे. काय व्हिडिओला थंबनेल तुम्ही वाचलं ना की सुना, सगळ्या सुना चांगल्या चांगल्या, बरं खरंच सगळ्या सुना चांगल्या, फक्त आमचाच खानोटा खराब. लोकाला काय नाव ठेवा, लोकाच्या पोरी आल्या ना त्याला काय नाव ठेवा, त्याला काय इतक्या लवकर माहिती आहे आपल्या घरादारातलं कोण कसं न कोण कसं, त्याला काय माहिती आहे म्हातारडं कसं आहे न म्हातारडी कशी आहे, भाऊ कसा आहे न बहीण कशी आहे. ह्या त्या नव्या पोरीला काय माहीत नाही हो. नवटं लेकरू आहे ना आपल्या घरात आलं त्याला काय माहिती आहे. पण आपला खानुटा खराब, त्या सुनाचा नवरा आपला टोनगा आपला त्यो खराब. त्यानं जर डोकं चालवलं, बुद्धी आसन तर टोनगेला किती प्रमाणात बुद्धी आहे हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. पण काहीतरी हात पिवळे करायचे, लग्न करायचे म्हणून करून द्यावं लागतं भाऊ, नाही ते हे खोडसाळ अवलाद, ही खोडसाळ अवलाद लग्न करून द्यायच्या बी लायकीची नाही. राग येतो म्हणून सांगतो बरं का. काय त्या नव्या पोरीला काही माहीत नसतंय, पण हे हरामखोर तिला सांगतेत.
ती जर म्हणली ना बाबाला चहा देऊन येते, तर बैसव बैस नजर शिक, चहा वाचून कुठं म्हातारडं मरू राहिलं पा. ती जर म्हणली ना बाबाला डबा देऊन येते, बैस ना जर शिक इथं दाबून दडपून बसवून कॉटवर थांब ना, कुठं मरायला लागले चहा वाचून आणि जेवणा वाचून ते. हे आमची अवलाद. ते लोकांचं लेकरू बरं, ते म्हणतंय ना की बाबाला मी चहा देऊन येते, माईला चहा देऊन येते. बाबाला आणि माईला म्हणजे त्या बिचारीच्या सासू सासऱ्याला, आपल्या टोनगेच्या मायबापाला. ते म्हणते ना की बा मी जेवण देऊन येते, चहा देऊन येते. हे म्हणतं बैस नजर शिक, कुठं भाकरी वाचून आणि चहा वाचून ते मरू राहिले. चुकी कोणाची आहे? त्या पोरीची चुकी आहे का? ती दुसरी कोण आपण लग्न करून आपल्या घरी आणली आपल्या गिधाडासाठी, बरोबर आहे ना? ती तिची चुकी आहे का? ती तिचं बिचारीचं फर्ज निभावायला पाहते, तिचं जे काही कर्तव्य आहे ते ती करायला पाहते. बाबाला हे देते, मायला ते देते, अमुक करते तमुक करते, पण हा आपला बा धरतीची ये सण धरतो, ओढतो माग, थांब थांब. नाही तर बाहेरून आलेली पोरगी आहे ना एवढी खराब नाही मायामती, पण तिला खतपाणी घालणार आपला गडी आहे आणि आपल्या गड्यानं तिला खतपाणी घातल्यामुळं मग त्या बिचारीला बी शिंग फुटायला लागतील. खरं आहे बरं का. त्यानं जर म्हातारा म्हातारीचं भेव दाखवलं नाही, मै मायले खराब आहे बरं का, हा तिला असं ऊन सहनच होत नाही, टायमावर चहा लागतो तिला, टायमावर जेवण लागतंय, झाड झूड टाप टीप भांडे कुंडे झाडझूड म्हणजे जे काय असल ते सगळं तिला टापटीपच लागतंय, नाही तर तिलाही खराब बाई आहे असं जर हा म्हणला तर ते नवीन आलेलं लेकरू जरसं पायाकडून राहतं, तिला माहीत नसतं ना कसं काय म्हातारी कशी, म्हणजे सासूबाई कशा आहेत, किती रागीट आहेत आणि किती चांगले आहेत हे काही माहीत नसतं तिला. पण आपला बाधर आपला वाघ तिला सांगतो म्हातारीचं काही टेन्शन घेऊ नको, ती पहिल्यापासून अशीच आहे, तिनं मला बी लय छळलं, मी तिचा लेक असून मला लय राबून घेतलं. अरे तू लेक होता ना, तुला राबून नाही घेणार तर काय करणार आहे? तुला जर सांगितलं शिकवलं तरच तू सुधारणार आहे ना, नाही तर तू तर माळ हेडाच आहे ना, बरोबर आहे का नाही? प्रत्येकानं हे ध्यानात ठेवायला पाहिजे की बा बापाचं माईचं आपल्या वजन राहीन. नवीन मुलगी आली ना तिच्या पुढं आपलं वजन राहीन आणि ती आपल्या बी डोक्याच्या म्हणजे आपल्या बी डोक्यावर बसणार नाही. असं कर्तव्य आपल्या पोरानं केलं पाहिजे.
मी या मताचा आहे की त्यानं जर बापाचं भीती दाखवली, आमचं म्हातारं, मै बाबा लय कडक म्हातारं आहे बरं, मा बाप लय आगाऊ आहे, हो, सगळं गाव टरकतंय त्याला, गल्लीचं तर खालीवर पाहत नाही कधी कोणी, इतका मा बाप खराब आहे. हां, तुला जर का जर असं हे केलं ना तर मा बाप लगेच टिकूर घेईन आणि तुला हाणन आणि मला हाणन, इतका खराब आहे मा बाप. असं जर म्हणलं ना ते पोरगी लगेच टर लांबती, भीती, नको बाय, हे म्हातारं खराब आहे म्हणतेत. पण हा बादर तसं सांगत नाही. हा म्हणतो त्या म्हाताऱ्यात जाऊ, त्या म्हाताऱ्याच्या कानावर नको घेऊ, ते म्हातारं लय म्याड आहे, हरामखोर आहे ते, त्यानं कधी मला समजून घेतलं नाही. मग त्या म्हाताऱ्याने याला समजून घेतलं नाही, उगाच याचं लग्न करून दिलं का? याला शिकवलं, याला नोकरी लावायचा टाईम आणला, काही ठिकाणी लागलेत बी नोकरीला, मायबापाच्या कृपेनं लेकरं लागलेत, मग त्यानं नोकरी लागून दिलं, हे या मायबापाचा गुन्हा आहे का? तरी ते म्हणते की यायनं मला बरं पाहिलं नाही. अरे बरं पाहिलं असतं बाईला मग तोंड जातंय कुठं? बरं पाहिलं असतं तर तुम्ही लागले असते का? कुठं तरी स्थायी झाले असते का? तुमचं लग्न तरी करून दिलं गेलं असतं का? तुमचं स्टेटस तरी काही झालं असतं का? तुमचं आज रोजी ज्या मायबापामुळं स्टेटस तयार झालं त्याच्यामुळं ती पोरगी भेटली, नाही तर असा बंद्या गल्ल्या जर हिंडला असता ना, गावाच्याच नाही परगावच्या बी गल्ल्या हिंडला असता तर कोण पोरगी दिली नसती. पण काहीतरी त्या मायबापानं त्या लेकराचं स्टेटस तयार केलं, त्याचं काहीतरी एक हिंमत तयार केली, एक काहीतरी त्याचं स्थान तयार केलं, म्हणून समोरच्या माणसानं बी बेधडक पोरगी देऊन टाकली याला की बा कामाचा पिंडा आहे. पण हा कामाचा पिंडाच मायबापाचीच आब त्या नवीन पोरी पुढं घालून टाकतो. म्हणतो या म्हातारड्याचं काही खरं नाही, त्या म्हातारडीचं काही खरं नाही, या हिनं माझ्यासाठी काहीच केलं नाही आणि हे तुझ्यासाठी काहीच करणार नाहीत. मग ती म्हणती जर हे म्हातारा म्हातारी काही कामाचेच नाही तर मग हे सांभाळायचेच कशाला, बरोबर? हे जर काही कामाचेच नाही आणि याच्यात काही हिंमतच नाही आणि हे काहीच करू शकत नाही, मग हे सांभाळायचे कशाला? आपण याच्यातून अलग होऊ, बंबई कलकत्ता दुबई जिथं काय जायचंय झक मारायची तिथं जाऊ, आणि आपण आपले लेकरं आपण आपले रावटन, आणि हे म्हातारा म्हातारी गेले वाऱ्यावर. आज मेले तर काही गरज नाही, उद्या मेले तर काही गरज नाही, आता मेले तर काही गरज नाही. त्या पोरीत गुन्हा आहे का? तुम्हाला विचारतो मी आता, त्या पोरीत गुन्हा आहे का? ती तिची बाहेरून आलेली जर भेणारच आहे, ती तिची झकनीट मारणारच आहे. ती सासू सासऱ्याला धरून, त्या आपल्या टोणग्याला बी धरून, सगळ्याला धरून राहायचा प्रयत्न करते. पण आपला बादर जरशा गोरा आपला हात तिला आवरतो. म्हणजे याला असं होतंय की मला काय भेटलं आणि काय नाही, माय नको, बाप नको, कोणी नको, बहीण नको आणि भाऊ नको, फक्त दोघच राजा राणी. आणि त्याला येईल कॉट, त्याला येईल भांडे कुंडे, सगळे मस्त आबद अप टू डेट. कूलर येईल, कूलर चालू केलं की फर्र हवा मस्त, त्या कॉटवर मस्त दोघं जण बसले. ती म्हणती मी येते ना बाबाला आणि माईला चहा पाणी देऊन. व बैस, म्हणजे ती पळून जाणार आहे. ती आता लग्न झाले न भेटली लगे पळून जाणार आहे. अव बैस, बळजबरी तिला खमाटून बसवतो जवळ. हे आमची खपितर अवलाद. बोलतो ना, खरंच राग येतो म्हणून बोलतो. आणि तुम्हाला बी राग येत असन, तुम्ही बी एका पोराचे मायबाप आहे आणि तुम्ही बी त्याला जन्माला घातलं आणि त्यानं तुमचे काय हाल केलेत हे तुम्हाला बी तुमचे माहीत आहे. जास्त सांगणार नाही. काय ना, ही अवलाद आपली अशा प्रकारची आहे, त्याच्यामुळं राग येतो. आणि म्हणून ह्या थंबनेल द्याला म्या की बा आमचे किती खराब आहेत. त्या सुनागिना कोणत्या खराब नसत्यात भाऊ. नवीन आलेलं लेकरू असल ना, 100 पोरी मागं 10 पोरी आती जाईल, 10 पोरी आती खराब, 10 पोरी हरामखोर, 10 पोरी कामचुकार. पण 90% आमचे पोरं खराब. 100 पोरीपैकी 10 पोरी खराब, पण 90 पोरी चांगल्या. पण त्या 90 पोरी चांगल्या आहे ना, त्याला वाईट करणारे आमचेच महाभाग. आमच्या महाभागामुळं ते लेकरं खराब झाले, नाही तर ते चांगले होते. चांगले म्हणूनच आम्ही आणले, पोरगी चांगली दिसली म्हणून आणली, पण आमच्या घरी आल्यानंतर ती खराब झाली. तिला मग देर चालत नाही, तिला मग नंदा चालत नाही, तिला मग जावा चालत नाही, तिला मग सासरा चालत नाही, तिला सासू चालत नाही, तिला शेजारी पाजारी चालत नाही, तिला कोणी चालत नाही. तिला चालतंय फक्त नवरा, तिचे लेकरं आणि तिचे मायबाप, बस एवढं त्या पोरीला चालतंय. काहून चालतंय? आमच्या गध्यामुळं चालतंय, आमच्या गाढवामुळं चालतंय. नाही तर तिची काही अवकात नव्हती आमच्या घरी येऊन आम्हाला बोट दाखवायची. पण ती जर तिकून येऊन आमच्यावर पदर खाऊन जर आम्हाला घाण घाण शिव्या देत असेल ना, तर हे फक्त आमच्या गाढवामुळं, आमच्या गिधाडामुळं, आमच्या गध्यामुळं, आमच्या ढोरामुळं, आमच्या बैलामुळं, तळतळी नाही, ह्या आमच्या बैलामुळं ती आमची इज्जत घेती, नाही तर आमची इज्जत घ्यायची भल्या भल्याची अवकात नाही. आम्ही लय गमावले भाऊ. आमच्या नांदी जेवढे जेवढे लागले ना तेवढे मसनात गेले.
पण ह्या जर आमच्या नांदी लागत्यात ना, तर हे आमचेच घर का भेदी. काय म्हणतात ना, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ का काय, तशी गोष्ट आहे ना ती म्हण भाऊ, तशातली गोष्ट आहे. आमचेच मादरचोद, त्याच्यामुळं आम्ही आज असे. चला, काही हरकत नाही मंडळी, तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कसं आहे ना, लय कळीनं सांगितलेलं आहे, तुमच्या जर डोक्यात बसलं तर घ्या ऐकून. आमचाच जर टोनगा म्हणे की हे लय मै लय चांगले, तर ती पोरगी बी चांगली म्हणन. आमचा जर म्हणे की हे लय हरामखोर आहे, तर ती पोरगी बी हरामखोरच म्हणती. म्हणून फक्त कसे, आमच्या टोनग्याला येसन घाला, म्हणजे आपल्या टोनग्याला येसन घाला, यायचे कान बुडापासून पिळा. उद्याची हळद आहे ना, उद्या तू लगन लागणार आहे ना, उद्या तिथं कापायला न्यायचं आहे ना तुला, तुला तिथून भाजून आणायचं आहे ना. फक्त एक काम कर, पोरगी आल्यानंतर आमची इज्जत तिच्या पुढं घालू नको. आणि नाही तर मग तू ये न मी ये. अदुगर लग्नाच्या आधी जे काय दोन खेटरं मारायचेत ना आम्हाला घराच्या आत, दोन खेटरं मार. पण जर का पोरगी आल्यावर तो जर आमची इज्जत घेतली, तर मग ती खेटरं आहे ना, मग येरी म्हातारपणात मरणं हो का तरणं हो, पण तुला बी वाजू, त्या पोरीला बी वाजू, जिथं उजडन तिथं उजडन, भले मग आत्महत्या करून मरणं होईन, पण तुमची वाटच लावून मरू, तुमची वाटच लावून मरू. मित्रमंडळींनो, कसं वाटलंय फक्त सांगा. लय तळागाळातली आग आहे ही, तुमच्या पुढं ओकायचा प्रयत्न केलाय, तुमच्या पुढं टाकायचा प्रयत्न केलाय. आवडला असेल ना मंडळी, तर फक्त सांगा, फक्त सांगा, फक्त सांगा. धन्यवाद.